नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. काही काही पदार्थांची नावं अशी असतात की ते नाव घेण्यामध्येच मजा येते. राधावल्लभी, काय सुंदर नाव आहे. आणि राधावल्लभी हा प्रकार आपल्या इकडला नाही, बंगाल, कलकत्ता या भागामध्ये गेलात तुम्ही, ओडिसामध्ये गेलात तर तिथे हा प्रकार तुम्हाला खायला मिळतो. आहे साधा नाश्त्याचा प्रकार पण अप्रतिम. चला करूयात राधावल्लभी. सगळ्यात पहिले एक साधारण एक 2 इंच आल्याचे तुकडे, त्यानंतर हिरवी मिरची तोडून घातलं म्हणजे लवकर कुटल्या जाईल, जिरे आणि थोडंसं मीठ, हे आपण व्यवस्थित कुटून घेऊ. असं हे दरदरीत आपल्याला वाटून किंवा कुटून घ्यायचं आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल, आता मीठ घालताना माझ्या लक्षात आलं की आजपासून आपण आपल्या किचनमध्ये एक सेंधव मीठ हे वापरण्याचं ठरवलेलं आहे. याचा फायदा काय असतो की आपण मीठ दोन प्रकारचं असतं. एक मीठ जे असतं ते समुद्रात खाऱ्या पाणी जे असतं त्याच्यापासून तयार करतात. दुसरं हे सेंधव जे मीठ असतं ते खडकातून, दगडात, म्हणजे त्याच्या माईन असतात त्याच्यापासून तयार होतं. तर आपण ते मीठ वापरण्यामध्ये बरेच फायदे असतात. ते फायदे काय काय हे मी तुम्हाला वेळोवेळी सांगीनच, पण आजपासून आपण त्याचा वापर करणार आहे. एक वाटी उडदाची डाळ एक पाण्याने धुवून आपण हिला भिजवून ठेवू. त्याच्यानंतर साधारण मी 4 तास आधीच ही डाळ भिजत ठेवली होती, ती डाळ आपण बारीक करून घेऊ. आणि डाळ दळताना हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे आणि त्यामध्येच ही तयार केलेली चटणी पण आपण टाकू, किंवा हे सगळं एकत्र केलं तरी चालतं, पण हा स्वाद वेगळा लागतो. आता ती चटणी आपण डाळीत टाकली. आता यामध्ये साधारण चमचाभर सोप जी आहे ती बारीक करून घेऊ. मैदा साधारण 1 वाटी आपण घेतला आणि त्यामध्ये ही वाटलेली उडदाची डाळ. आता यात आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. त्यामध्ये बडीशेप साधारण चमचाभर, चवीनुसार मीठ, आणि यामध्ये आपण पाणी घालत नाही आहे, थोडं तेल, याचा गोळा मळून घेऊ. असं वाटलं की हे सैल होत आहे तर थोडासा मैदा अजून घालू आपण. ह्याला व्यवस्थित मळून एक 5 ते 7 मिनटं आपण बाजूला ठेवू. थोडी कोथिंबीर आणि थोडं तेल घालून छान याला मळून घेऊ आपण.
एक 5 ते 10 मिनटं असंच ठेवू. त्यानंतर जो साईज हवा त्या साईजचा गोळा घेऊन शक्यतो तेलावरच लाटावं, कणकीवर लाटायचं नाही. कारण होतं काय की ह्याला जर कणिक लागली तर मग ती कणिक तेलात जाते. आणि तळण्याआधी मी काय करतो माहिती आहे तुम्हाला की मी फ्राय पावडर वापरतो. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये फ्राय पावडर घालायची. फ्राय पावडरमुळे तेल जे आहे ते हलकं होतं आणि हलकं झाल्यामुळे साहजिकच त्यामध्ये जो पदार्थ आपण तळतो तो पदार्थ कमीत कमी तेल घेऊन परत येतो, है ना. मग तेलाची बचत, तेल कमी पोटात जातं. याबद्दलची सविस्तर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि माझं असं नेहमी म्हणणं आहे की तुमचा जो मसाल्याचा डब्बा आहे त्याच्याबरोबर फ्राय पावडरचा डब्बा असायलाच पाहिजे. आता राधावल्लभी या नावाने तुम्ही शोधलं तर बरेच तुम्हाला ऑप्शन्स मिळतील. त्यात कोणी त्याच्यामध्ये हिंग घालतं, कोणी हळद घालतं, कोणी फोडणी घालतं त्याला. काही लोक हे सगळं जे उडदाच्या डाळीचा मसाला असतो तो कचोरीसारखा मध्ये भरून त्याची कचोरी टाईप तयार करतात. वेगवेगळे असे प्रकार आहेत, सगळे प्रकार करून पाहायचे, कुठलाच प्रकार वाईट नसतो, सगळे चांगले असतात. सगळेजण काही चांगलं त्यांच्यातलं जे आहे ते चांगल्यात चांगल्या पद्धतीने तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की सगळे चॅनल्स चेक करा, सगळे बघा, तुम्हाला काय आवडतं ते घ्या आणि ते फॉलो करा. राधावल्लभी आता याच्याबरोबर एक छान भाजीचा प्रकार मी दिला आहे. लोणचंसुद्धा चालेल आणि नुसती जरी खाल्ली तरी खूप छान लागते. आणि ही जरी लागत असली पण ती कधी छान लागेल जेव्हा तुम्ही ही बनवाल, स्वतः बनवाल आणि स्वतः बनवल्यानंतर तिला टेस्ट करा. मग कुठल्या भाजीबरोबर टेस्ट करा, चटणीबरोबर टेस्ट करा, लोणच्याबरोबर टेस्ट करा, कसंही करा, पण ही टेस्ट करताना पहा माझी आठवण येते का. पाहत राहा masteerrecipes, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर. हां चालेल.